नमस्कार, कसे आहात सगळे?
महाआरती होणार आहे. या महाआरतीस नवदेवाचे
कृष्णामाई महोत्सव चालू झालेला आहे कृष्णा नदीच्या किनारे. हे आहे कृष्णामाई मंदिर. मस्तपैकी केलेलं आहे, बघू शकता. खूप छान आहे, मस्त केलेलं आहे, सगळं नियोजन केलेलं आहे. म्हणजे इथं सांस्कृतिक कार्यक्रम पण होणार आहेत.
पोलीस अधिकारी या ठिकाणी
सकाळी शाही स्नान पण झालं, बघू शकत आहे. इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे.
येणाऱ्या सर्व भाविकांना विनंती करतो की मंदिराच्या समोर येत असताना आपण आपले पादत्राणे बाजूला काढून यायचं आहे.
तिकडं पण आहे, एंट्री आहे तिकडं.
सर्वांना विनंती की आपले पादत्राणे
हे आपलं कृष्णामाई मंदिर.
मंदिरासमोर येत असताना.
चप्पल काढायला.
7 फेब्रुवारी पासून सुरुवात होणारा हा
हे छान मंदिर आहे कृष्णामाई मंदिर.
शेवटचा दिवस, या शेवटच्या दिवसाची
कृष्णा माता पालखी आहे. छान कृष्णामाई. आणि इथं छान सगळे देवी ठेवलेले आहेत मस्तपैकी. सोम हवन पूजा पण झालेली आहे. आणि आता आपण जाऊया कृष्ण तीरे, कृष्णा नदीच्या तीरे. हे छान गाई वासरू मस्त. हे आपली कृष्णामाई. हे शंभू राजे.
धार्मिक कार्यक्रमाबरोबरच या ठिकाणी सामाजिक उपक्रम देण्यात आलेला आहे. या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
वाव, मस्त केलंय. हा कृष्णा तीर आहे आणि बघू शकताय किती मस्त केलेलं आहे. आपले विठ्ठल, श्रीहरी विठ्ठल.
हत्ती आपला आयर्विन फुल हे बघू शकता, तिकडे गेलेला आहे तो आयर्विन फुल. हा एक ग्रुप आलेला आहे मस्तपैकी. चप्पल काढायला लागली. आपली कृष्णा
वाराणसीतील गंगेकाठी ज्याची आरती होतीये तीच आरती करण्यासाठी वाराणसीतील ही मंच या सांगलीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी कृष्णाकाठी येऊन त्या प्रकारचीच आरती तेच महंत या ठिकाणी करणार आहे.
ये ना. संध्याकाळी इथं आरती होणार आहे मस्तपैकी.
हळदी कुंकूचा कार्यक्रम झाल्यानंतर हळदी कुंकू करणाऱ्या सर्व माझ्या भगिनींना विनंती आहे की तुळशीची रोप तुम्ही घेऊन जायची आहे. तुळशीचं रोप त्या ठिकाणी आपल्याला देण्यात येणार आहे.
वाव.
त्या ठिकाणी आयोजकांना मी विनंती करतो की त्यांनी तुळशीचं रोप त्या ठिकाणी द्यायचं आहे.
कृष्णामाई
हळदी कुंकू झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला चित्रकला आणि निबंध स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आले होते. त्याचे लहान स्पर्धक आहेत, त्यांना बक्षीस आणि सन्मानपत्र देण्यात येणार आहे. तो कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर याच्या.